नमस्कार, मी जयदीप बगाडे आणि आपण पाहत आहात News 24 लोकमंच एक नई सोच. आणि आपण आहोत पुणे जिल्ह्यातील बारामती लोकसभा मतदारसंघातील दौंड या शहरात आणि आपल्यासोबत आहेत दौंड शहर राष्ट्रवादी अजितदादा गटाचे गुरमुखदादा नारंग सर. आणि आपण त्यांच्याशी आत्ताच्या राजकारणाच्या घडामोडीवर आणि ते राजकारणात कशा पद्धतीने आल्यात ह्या सर्व पैलूंवर आपण त्यांच्याशी आज बोलणार आहोत, त्यांची मुलाखत घेणार आहोत. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. दादा, आपण राजकारणामध्ये कुठल्या ह्याच्याने तुम्ही सुरुवात केली, तुम्हाला काय आवड निर्माण झाली की राजकारणात यावं?
मी 1977 पासून जनता पक्षाच्या काळापासून राजकारणात आहे आणि मला सामाजिक कामाची आवड आहे. 1978 साली नवयुग मित्र मंडळाची एक ट्रस्ट मी रजिस्टर केला. त्याच्या माध्यमातून दौंड शहरामध्ये मी सामाजिक कामाला सुरुवात केलेली आहे.
दादा नेहमी राजकारण, समाजकारण आणि शैक्षणिक क्षेत्रात अग्रगण्य असे ठरलेले आहेत. दादा, आपण पहिल्यापासून राष्ट्रवादी आणि पवार घराण्याशी एकनिष्ठ आहात. आत्ता पवार घराण्यात दोन भाग पडल्यात, याकडे तुम्ही कसं बघताय?
खरं तर ही घटना घडायला नव्हती पाहिजे. एक चांगलं संघटन, चांगला पक्ष, चांगले विचार, ते सगळे लोक एकत्र आले होते. आता देवाचं एक देवाचं घातच म्हणायचा असं म्हणावं लागेल. एक चांगलं कुटुंबाचं नुकसान झालेलं आहे, एक चांगलं कार्याचं नुकसान झालं आहे, एक चांगली कार्यकर्त्यांच्या फळीचं नुकसान झालेलं आहे, अनेक कार्यकर्त्यांचं राजकीय पक्षाचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे या संपूर्ण मतदारसंघाचं, जिल्ह्याचं मोठ्या राजकारणावर, राज्यावर त्याचा परिणाम होणार आहे.
दादा, आत्ताच्या इलेक्शनमुळे आता आपण अजितदादा गटाबरोबर आहात, तर आपली कशी तयारी आहे आता ह्या लोकसभा मतदार आता 3-4 दिवस राहिलेले, तर आपण कशी तयारी करत आहात आणि किती मताधिक्याने सुनेत्रा वहिनी निवडून येतील असं तुम्हाला वाटतंय?
दौंड तालुक्यामध्ये तर खूप प्रमाण चांगलं लीड त्यांना मिळणार आहे. दोन्ही आमदार आणि माजी आमदार, भारतीय जनता पक्ष व राष्ट्रवादी काँग्रेसचा मोठा गट हा सुमित्राता वहिनी यांच्याबरोबर आहे. त्यामुळं खूप मोठा मताधिक्याने दौंड तालुक्यात ते निवडून येणार आहेत.
दादा, आपण कामगिरी करताय, सुनेत्रा वहिनीला निवडून आणण्यासाठी अहोरात्र झटताय आणि आता तुम्ही सांगितलं की दोन गट एकत्र आलेत, म्हणजे पहिल्यापूर्वी एकत्रच होते, काही मधल्या काळात ते
थोडी विचाराची पकड असल्यामुळं मी भारतीय जनता पक्ष दौंड शहरामध्ये स्थापन केला आणि स्थापनेपासून मी भारतीय जनता पक्षात होतो. दौंड नगरपालिकेच्या राजकारणाच्या गटातटाच्या राजकारणातून 1993 साली मात्र मी भारतीय जनता पक्षाचा त्याग करून तेव्हापासून काँग्रेसशी एकजूट झालो आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापनेपासून मी आज गेले 9 वर्ष राष्ट्रवादी काँग्रेसचा दौंड शहराचा अध्यक्ष आहे. आज तरी अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली मी रमेश अप्पा थोरात यांच्या नेतृत्वाखाली दौंड तालुक्यामध्ये काम करीत आहे.
दादा, आपण माझा प्रश्न टाळलेला आहे. मी म्हणलं की दौंडमध्ये तुम्ही आप्पांना किंवा दादांना या दोघांपैकी कुणाला श्रेष्ठ मागताय?
नाही, माझे आज पक्षाचे प्रमुख दौंड तालुक्यामध्ये रमेश अप्पा थोरात आहेत, त्यांच्याच नेतृत्वाखाली आम्ही काम करतो. आज
दादा, तुमची मुलाखत आपण घेतलेली आहे, बरं वाटलं आपल्याशी बोलून. आमच्या चॅनलशी आपण बोललात त्याबद्दल धन्यवाद. जाता जाता आपण जनतेला काय आव्हान करताल ह्या निवडणुकीच्या माध्यमातून, ते आपण जनतेला आव्हान करावं. आमच्या चॅनल मार्फत आम्ही ते जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू.
गेले 35 वर्ष 1985 पासून मी दौंड नगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून काम करण्याची मला संधी मिळाली आहे. तर मला माझ्या अनुभवातून असं वाटलेलं आहे की शहरामध्ये जर विकास करायचा असेल तरी कार्यकर्त्यांची साखळी तयार झाली पाहिजे. साखळी तयार झाली म्हणजे नगरसेवक हा आमदाराशी जोडलेला पाहिजे, आमदार हा खासदाराशी जोडला पाहिजे, तरच या शहराचा चांगला विकास समविचारी लोकांनी एकत्र येऊन आपण करू शकतो. कायमस्वरूपी जर खासदार एका गटाचे, आमदार एका गटाचे, नगरसेवक तिसऱ्या गटाचे, नगराध्यक्ष चौथ्या विचाराचा असल्यामुळे या शहराचा विकास झालेला नाही. वास्तविक असं जर पाहिलं तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये दौंड तालुका शैक्षणिकदृष्ट्या अति मागास आहे आणि त्यामुळं दौंड तालुक्याचा विकासामध्ये खूप मागास झालेला आहे. मला असं वाटतं की शैक्षणिक संस्था जर मोठ्या दौंड तालुक्यामध्ये निघाल्या असता तर आपल्या तालुक्याचा खूप मोठ्या प्रमाणात विकास झाला असता आणि शहराचा विकास झाला असता. त्यामध्ये दौंड शहराला थोडीशी ऊर्जा होती. दौंडला लोकोशेड कोळशावर चालणाऱ्या इंजिनचा मोठा एक कारखाना होता आणि तो कारखाना गेल्यापासून दौंडला अतिशय मृत स्वरूप आलेलं आहे. तसेच एक रेल्वेची चांगली यंत्रणा पुन्हा जर या दौंड शहरामध्ये उभं राहिली डिझेल शेडच्या माध्यमातून आपल्याकडे पुन्हा जर ते सुरू झालं तर मला असं वाटतं दौंड शहराला चांगली ऊर्जा मिळेल. लवकरच या वर्ष 2 वर्षामध्ये ते डिझेल शेड चांगलं चालेल. आणि आज नदीवरचा एक पूल हाही होत आहे, त्याचाही नगर जिल्ह्याचा एक दळणवळणाची मोठी शाखा आपण असं पाहतो, शहरामध्ये आल्यानंतर 10-20 किलोमीटर माणूस सहज जातो. तसं या नदीचं पूल ओलांडला तर आपण दुसऱ्या तालुक्यामध्ये जातो. नगर श्रीगोंदा तालुक्यातील लोक सहज संध्याकाळी पान खायचं म्हणलं तर दौंडला येऊ शकतात मोटरसायकलवर, सायकलवर. त्यामुळे दौंड शहराला एक चांगलं व्यवहाराचं, व्यापाराचं चांगलं ठिकाण होऊ शकतं. आपण पाहतो सिद्धटेकचा पूल झाल्यानंतर कर्जत
काळात ते फाटाफूट झाले, आता परत एकत्र आल्यात. तुम्हाला वाटतं दोन्ही गट एकत्र असतील एकमेकांवर एवढ्या आगपाखड केल्यानंतरून आता इलेक्शन मध्ये एकत्र कसे होतील कार्यकर्ते?
खरं तर हे पवार कुटुंबाचे वैयक्तिक काय यांचा विरोध नाही आहे, त्यांचा एक राजकीय विचारामुळं दोन गट पडलेले आहेत. पुलोद आघाडीपासून आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांशी माझा थोडासा राजकीय संपर्क आला असेल किंवा त्यांच्याबरोबर काम करण्याची आम्हाला संधी आली असेल, त्या काळापासून पवार कुटुंबियाशी मी संबंधित आहे. आणि त्याचबरोबर मी 1993ला नवयुग शिक्षण संस्था नावाची संस्था स्थापन केली 91 साली आणि 93 साली त्याची कामाला सुरुवात केली. या शिक्षण संस्थेमध्ये खूप मोठा आधार स्वर्गवासी सुभाषअण्णा कुल यांच्या माध्यमातून आदरणीय अजितदादा पवारसाहेब व एक टर्म आदरणीय शरद पवार साहेब यांच्याही मान्यतेने, यांच्याही मदतीने एक शाळेला मान्यता मिळालेली आहे. त्यामुळं मी एक दौंड शहरामध्ये चांगली, दौंड तालुक्यामध्ये चांगली शिक्षण संस्था चालवतो. त्याच्या माध्यमातून 3 प्राथमिक शाळा, 3 माध्यमिक विद्यालय, 3 ज्युनियर कॉलेज, 5 मागासवर्गीय मुलामुलींची वसतिगृह ही दौंड तालुक्यामध्ये आम्ही सिंधी समाजाच्या वतीने या ट्रस्टच्या माध्यमातून आम्ही चालवत आहोत.
दादा, आता आपल्याकडं राहुल दादा पण तुमच्या सोबत आहे, आता तुम्ही सांगितलं, रमेश अप्पा पवार पण आहेत, पण राहुल दादा गटाचे लोक तुमच्यासोबत आहेत का खरंच? कारण का आता अगोदर कार्यकर्त्यांमध्ये फार आगपाखड झालेले, अगोदरपासून हा लोकसभेचा जरी विषय असला तरी लोक याच्याकडे विधानसभेच्या दृष्टीने कार्यकर्ते बघतात. याकडे तुम्हाला कसं वाटतं, कार्यकर्ते आहेत एक मनाने तुमच्यासोबत?
नाही, आज सर्वांनी आदरणीय मोदी साहेबांचा विचार सर्वांनी स्वीकारलेला आहे, सर्व पक्ष सर्व घटकांनी. त्यामुळे सौ सुमित्रा वहिनी पवार यांचं काम आम्ही मनापासून काम करतो आहे. त्यामुळं किंवा ॲक्सिडेंट होण्याचा काय प्रश्न किंवा मनोमिलन नाही आमचं असं म्हणण्याचं काय कारण नाही आहे.
तुमचं म्हणणं आहे की मनोमिलन आहे, पण हे विधानसभेला राहील असं वाटतंय?
राहू शकतं. आज सगळ्यांनी आदरणीय मोदी साहेब यांचा विचार स्वीकारल्यामुळं पुन्हाही आज जशी गोडी मिलनी वाटाघाटी होऊन सर्व कार्यकर्ते एकामुखाने काम करतात, तर पुढेही जरूर काम करतील.
दादा, जाता जाता तुम्हाला एक दोन रॅपिड एक्स फोरचे प्रश्न विचारणार, एका वाक्यात उत्तर द्यायचं. तुमच्यासाठी सर्वश्रेष्ठ कोण आहे, अजित पवार का शरद पवार?
नाही, आज तर आम्ही अजित पवार यांचं नेतृत्व स्वीकारलेलं आहे. आम्हाला आदरणीय आज तर अजित पवारच आहेत, कारण त्यांच्या विकासाचा एक विकास पुरुष म्हणून त्यांची जी भूमिका आहे समाजामध्ये किंवा त्यांच्याबरोबर इतके वर्ष आम्ही काम करतो, गेले 30 वर्ष मी त्यांच्या एकदम जवळून काम पाहतो, त्यामुळे आज तरी त्यांच्यावर आमचा प्रखर विश्वास आहे त्यांच्यावर.
दुसरा एक प्रश्न आहे दौंडच्या अनुषंगाने. आता राहुल दादा आणि रमेश अप्पा पवार या दोघांसोबत तुम्ही फार पहिल्यापासून काम करताय, काँग्रेसच्या काळापासून, राष्ट्रवादी समजा आता आहे पण तुम्ही पहिल्यापासून काम करताय, तर मला हे विचारायचं होतं, मला हे विचारायचं होतं की आपण आता राहुल दादा आणि आप्पा एकत्र आले, तर या दोघांपैकी सर्वात जवळचं नातं तुमचं कुणाशी जुळलेलं आहे आणि तुम्ही कुणाला श्रेष्ठ मानता दौंडमध्ये?
नाही, आता कसं होतं, 1977 सालापासून स्वर्गवासी सुभाषअण्णा कुल यांच्याबरोबर मी काम केलेलं आहे. 79ला ते जिल्हा परिषदला निवडून आले आणि त्याच्यानंतर ते आमदारकीला निवडून आले. पोलोद आघाडीमध्ये शरदचंद्र पवार साहेब यांच्याबरोबरही आम्ही काम करण्याची चांगली संधी मिळाली.
दळणवळणाच्या माध्यमातून. पण मला फार इथं आता जनतेमध्ये सांगायला वाईट वाटतंय की दौंडचा मात्र त्याचा विकास झालेला नाही, हे सर्व नेते मान्य बी करतात. यांनी सर्वांनी दौंडच्या विकासासाठी प्रयत्न करावे आणि तसे दादा करतील का, हा एक शेवटचा प्रश्न विचारून आपण ही मुलाखत संपवणार आहे. दादा, तुम्ही तसं प्रयत्न करतील दौंडच्या विकासासाठी?
हे पहा, आपण पाहतो की ज्या तालुक्याला एक चांगला आमदार तो व्यवहाराच्या रूपातून, व्यापाराच्या रूपातून श्रीमंत किंवा ताकदवर आमदार या तालुक्याला मिळालेला नाही. आपण पाहतो आपल्या या तालुक्याचे आमदार पवार साहेब होऊन गेलेले आहेत, पाटसकर साहेब होऊन गेलेले आहेत, आदरणीय जगदाळे होऊन गेलेले आहेत. जगदाळेंकडे 15 वर्ष राहिलेले, पण आमदारकी सुभाष कुल, राहुल कुल आणि रंजना कुल यांच्याकडेही 15 वर्षाची आमदारकी राहिलेली. तर आपण असं पाहिलं तर हे सगळेचे सगळे आमदार जे होते की नॉन करप्ट असणारी माणसं, यांनी कधी करप्शन केले नाही, चुकीचं काम केले नाही, चुकीच्या संस्थांना कधी मदत केली नाही आणि चारित्र्यवान आमदार या तालुक्याला मिळाल्यामुळं थोडासा व्यवहारिक भाग जर पाहिला तर त्याच्यामुळं पण सुद्धा ह्या तालुक्याचा विकास झाला नाही असं मला वाटतं. याला जर व्यवहाराची चांगली जोड जर मिळाली असती तर मला वाटतं गेल्या या 40 वर्षामध्ये चांगला तालुक्याचा विकास झाला.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद दादा. दादांचं असं म्हणणं आहे की जिथं विकास झालाय तिथं करप्ट आमदार आहे असं त्यांचं बोलण्यात नाही येत आहे, असं बोलण्यात नाही येत आहे त्यांच्या.
नाही नाही
पण माझं म्हणणं आहे हा नाहीये बरं, नाही बरं ठीक आहे.
माझा बोलण्याचा तसा उद्देश नाही. करप्ट हा मी शब्द वापरला नाही.
म्हणजे पण आमचं हा व्यवहार आहे, व्यवहार आहे.
व्यवहारिक माणसं म्हणजे एक मोठे इंडस्ट्रीच्या माध्यमातून म्हणा किंवा एखाद्या शासकीय योजनेतून माध्यमातून मोठा माणूस तालुक्याला जर लाभला असता यांच्यापेक्षा तर नक्कीच मला असं वाटतं की तालुका
दादा हे फार मोठे मोठे विषय घेतले, बारीक बारीक विषय. आपल्या दौंडमध्ये मुतारी नाही, रस्ते नाही, अनुसूचित जातीच्या लोकांच्या निधी इथं तिकडे पळवला जातो, त्यांच्या घरात लाईटी नाहीत, बाजूला रोडवर लाईटी नाहीत, संडास नाहीत, अनेक असे प्रश्न छोटे छोटे की ते सुद्धा होत नाही. आता ह्याच्यासाठी काय आमदार जिल्हा नियोजन समितीचे आपले अजित दादा अध्यक्ष असतात, जिल्हा नियोजन पालकमंत्री इतके वर्ष राहिलेले, हे फार छोटे छोटे विषय हो. म्हणून मी एक तो प्रश्न केलता की तुम्ही मदत करणार आहे का दौंडच्या विकासासाठी? अजित दादांच्या पाठीमागे तुम्ही कसं लागणार दौंड शहर अध्यक्ष म्हणून?
गेली 35 वर्ष जरी मी नगरपालिकेमध्ये नगरसेवक होतो, मी, माझे कुटुंबीय, माझा भाऊ नगरसेवक, माझी बायको नगरसेवक, माझी बहीण नगरसेवक, आम्ही जरी कुटुंबीय सगळे नगरसेवक होतो तर ते कायमस्वरूपी विरोधी पक्षामध्ये काम करत आल्यामुळं कधीच या शहराच्या विकासामध्ये आम्हाला जे काय मनासारखा विकास व्हायला पाहिजे होतं ते करता आलं नाही. आपण पाहतो पूर्वीपासून या ठिकाणी एक मोतारी बांधली, त्या ठिकाणी एक संडास बांधली, पण ती जागा सरकारचीच नाही, कोणाच्या तरी खाजगी जागेवर मोतारी बांधलेली, कोणाच्या तरी अशा जी नगरपालिकेची मालकीची जागाच नाही अशा जागेवर ते तयार झालेलं होतं. आता गावाची भरभराट होत चाललेली आहे, खाजगी जागेमध्ये कोणी शेजारी मोतारी बांधून देत नाही. आपण पाहिलं आहे अंडरग्राऊंड ड्रेनेज हे आदरणीय रमेश अप्पा थोरात यांच्या काळामध्ये अंडरग्राऊंड ड्रेनेज झाले म्हणून तरी स्वच्छता आणि दुर्गंधीचं खूप दूर शहर चांगलं सुधारणा झाली आरोग्याच्या दृष्टीने त्या मानाने. त्यात आताच्या आमदारांनी आरोग्य दूताची भूमिका चांगली बजावलेली आहे. आज आपण पाहतो एवढं मोठे मोठे हॉस्पिटल आमदार साहेबांनी दौंड शहरासाठी चांगलं उभं केलेलं आहे. हा पण एक विकासाचं मोठं काम झालं, जे झालेलं आहे ते कबूल पण करायला पाहिजे आपण.
बरोबर आहे, झालेल्या कामाची कबुली दिलीच पाहिजे. दादा, आपण आमच्याशी दिलखुलास बोललेला आहात. मला हे प्रश्न विचारणं फार गरजेचं होतं. दौंडच्या विकासाच्या संबंधात दौंडची जनता आपल्याकडे, आपल्या पक्षाकडे किंवा इतर पक्षांकडेही आशेने बघत असते. धन्यवाद आपण आमच्या चॅनलशी बोलल्यामुळे. मी जयदीप बगाडे आणि आपण आता बोलत होतो दौंड शहर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष गुरमुखदादा नारंग, जे नवयुग शिक्षण संस्थेचे संस्थापक आहेत. सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये त्यांचा चांगला दबदबा आहे. आपण त्यांच्याशी आता बोललेलो आहोत. आमच्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपण आमचा चॅनल संपूर्ण भारतामध्ये प्रसारित करताल अशी वाचकांना आणि ह्यांना प्रेक्षकांना विनंती करतो.